कुठे डबा मिळत असेल तर बघ ना. मला आता सकाळी सकाळी नाही जमत रे तुझ्यासाठी डबा बनवायला. आई असं म्हणते यावरच राकेशचा विश्वास बसत नव्हता. गेल्या वर्षी हीच आई पदर खोचून वैष्णवीला सांगत होती, एक वेळेस समुद्र आटेल पण आईची माया आटणार नाही. माझ्या लेकराला मी डबा देत जाईन, तुला जीवावर येत असेल तर. त्या आठवणीनं राकेशचं मन पुन्हा एकदा भूतकाळात गेलं. 2 वर्ष झाली लग्नाला, पण एका वर्षातच वैष्णवी घर सोडून निघून गेली. चूक कोणाची होती हे आत्ता आत्ता त्याला कुठे समजायला लागलं, पण हा समजूतदारपणा तेव्हा कुठे गेला होता. वैष्णवी लग्न करून सासरी आली. तिचा हसरा चेहरा, बोलका स्वभाव यावरच राकेश भाळला होता. येताना ती अनेक स्वप्न घेऊन आली होती. राकेशला लग्नानंतरचा पहिलाच दिवस आठवला. राकेश, तुझ्या सुट्ट्या संपल्या ना की मी असा डबा देत जाणार तुला, पण रोज असा डबा देईन ना की तुझे सगळे मित्र बघतच राहतील. बापरे, एवढं काय बनवणार आहेस तू? तुला माहिती आहे, आपलं लग्न ठरलं ना तसं मी रोज नवनवीन पदार्थ शिकले. चायनीज, कॉन्टिनेंटल, इटालियन. आता बघ तुझी मज्जाच मज्जा. आणि एवढंच नाही तर पुढे आपण दोघांनी मिळून काय काय करायचं हे पण प्लॅन केलंय. आपण दोघांनी मिळून ना खूप झाडं लावायची, ती मोठी करायची, एकत्र बसून छान चित्र काढायची. आणि तिची बडबड थांबतच नव्हती. तिचा आनंद आणि उत्साह बघून राकेशला पहिल्यांदा स्वतःच्या आयुष्यात एक जिवंतपणा जाणवला. त्याने हळूच तिच्या ओठांवर हात ठेवले आणि तिची बडबड क्षणात थांबली. त्याने प्रेमाने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि तिला कवेत घेतलं. लग्नानंतर काही दिवस फिरणं झालं. त्यानंतर त्याचं पुन्हा नोकरीचं रुटीन सुरू झालं. डबा द्यायचा म्हणून आदल्या दिवशीपासूनच तिने सगळं सामान आणून ठेवलं. राकेशच्या आईनं ते पाहिलं, पण त्याने काही प्रश्न विचारला नाही. दुसऱ्या दिवशी वैष्णवी लवकर उठली, ती उत्साहानेच. तिने ठरवलं होतं की आज डब्याला छान सोया चिली, फ्राईड राईस आणि ड्राय मंचुरियन द्यायचे. पण किचनमध्ये जाताच पाहिलं, सासूबाईंनी भेंडी चिरून ठेवली होती. सासूबाईंना तिने असं डोकं लावलेलं आवडलं नाही. त्या काही न बोलता राकेशच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, काय हे चायनीज गोष्टी डब्याला नेतात का कधी? तुझी बायको ऐकतच नाही आहे माझं. एवढे दिवस मी डबा दिला तुला, कधी आजारी पडणार नाहीस याची काळजी घेतली, आणि आता तुझी बायको? असं म्हणत आई रडायला लागली. आईला त्याने असं पहिल्यांदा रडताना पाहिलं आणि त्याचं कारण आपली बायको आहे हे लक्षात येताच त्याला राग आला. तो तडक वैष्णवीकडे गेला आणि म्हणाला, आईने भेंडी चिरून ठेवली आहे ना, भेंडीच बनव. हे ऐकताच वैष्णवीचा हिरमोड झाला. पहिल्याच दिवशी तिच्या स्वप्नांवर, इच्छांवर असा काही आघात झाला की ती आयुष्यभर विसरणार नव्हती. तेव्हापासून तिने ठरवलं, नकोच ते, सासूबाई जे सांगतील ते बनवायचं आणि डब्याला द्यायचं.
पण एवढ्याने तिचा उत्साह मावळणारा नव्हता. डबा नाही तर नाही, बाकीच्या गोष्टी तिला करायच्याच होत्या. तिने राकेशला सांगितलं, राकेश, आपल्या घराच्या आजूबाजूला किती मोकळी जागा आहे, आपण झाडं लावायला सुरुवात करायची का? म्हणजे बघ, उन्हाळ्यात आपल्याला पार्किंगसाठी सावली शोधायची गरज पडणार नाही. राकेशलाही तिचं म्हणणं पटलं. सुट्टीच्या दिवशी राकेशने सांगितलं, आई, आज आम्ही जरा नर्सरीत जाऊन काही झाडं घेऊन येतोय. वैष्णवी म्हणते आपण आजूबाजूला छान झाडं लावूया. हे ऐकताच आईला काय झालं कुणास ठाऊक. ती राकेशला बोलू लागली, बायको आली आणि तुझ्यावर काय जादूची कांडी फिरवली काय? तू कधीपासून झाडं लावायला लागला? सुट्टीच्या दिवशी तू तर तुझ्या मित्रांसोबत कट्ट्यावर जातोस, आता बंद होणार वाटतं ते. आता मित्रांसोबत टवाळक्या करणं हे आईला बायकोने सांगितलेल्या चांगल्या कामांपेक्षा चांगलं वाटत होतं. राकेशसुद्धा आईचं असं बोलणं ऐकलं की त्याचीही बुद्धी भ्रष्ट व्हायची. बायकोबद्दल असलेलं प्रेम क्षणात बदलायचं. वैष्णवी हे सगळं सहन करत होती. सासूबाईंचा स्वभाव तिने ओळखला होता. एक दिवस त्या बदलतील या आशेवर तिने स्वतःच्या स्वप्नांना बाजूला ठेवलं आणि त्या म्हणतील तसंच वागायचं ठरवलं. एके दिवशी मात्र कहर झाला. राकेशच्या कंपनीत एक सेशन झालं होतं. त्यात त्यांना एक कार्ड दिलं होतं आणि सांगितलं होतं की घरी गेल्या गेल्या आपण ज्या व्यक्तीवर जास्त प्रेम करतो त्याला हे द्यायचं. राकेश घरी आला, बायकोला ते कार्ड दिलं. आईने पाहिलं आणि विचारलं, काय हे? आमच्या कंपनीत असं असं सांगितलं होतं. ते सगळं बघून आईने एकच हंबरडा फोडला. म्हणजे तुला 9 महिने पोटात वाढवलं, तुला लहानाचा मोठा केला आणि ही काल आलेली मुलगी हिला तू देतोयस? ते कार्ड आपल्या बायकोलाच देणं अपेक्षित होतं. त्या प्रेमाबद्दल कंपनीत सेशन झालेलं, पण आईला ते समजेल तेव्हा शपथ. सासूबाईंचं ते विचित्र रूप बघून वैष्णवी घाबरूनच गेली. ते रडणं, ते लहान मुलीसारखा आवाज काढणं, बाप रे, भयंकर. आईला असं रडताना पाहून राकेश कळवळला. त्याने पटकन वैष्णवीकडून ते कार्ड हिसकावलं आणि आईला दिलं. वैष्णवीच्या सहनशक्तीचा मात्र आता अंत झाला. हा काय प्रकार चाललाय? सतत तुम्हा मायलेकांचं प्रेम माझ्यासमोर दाखवत असता, मग या सगळ्यात माझी जागा कुठे आहे? मी काय म्हणून आहे इथे? नवऱ्यासाठी काय करायचं हे पण आता सासूबाई ठरवणार का? तुमचं मी हे सगळं सहन करते याचा अर्थ कायम मी हे सहन करावं असं नाही. बघ बघ, तुझ्या बायकोला आता मी सहन होत नाहीये. एक दिवस ती मला वेगळं करणार, लिहून घे माझ्याकडून. एकतर वैष्णवी पहिल्यांदाच असं बोलली, त्यात आईचं हे असं वागणं, राकेशचा प्रचंड संताप झाला आणि त्याची सदसद विवेकबुद्धी पार लयाला गेली आणि तो बायकोवर धावून गेला. बस, त्या क्षणापासून तिने सासर सोडलं आणि माहेरी राहायला गेली.
ती गेली तसं सासूबाईंनी तिला परत आणण्याबद्दल चकार शब्दही काढला नाही. राकेशला आईबद्दल खूप प्रेम होतं. त्याला वाटायचं की आईला आपल्या संसाराची काळजी आहे. कधी ना कधी ती वैष्णवीला परत आणायला सांगेल. पण आईने तो विषयही कधी निघू दिला नाही. आत्ता मात्र त्याला वैष्णवीची चांगलीच उणीव भासू लागलेली. एके दिवशी राकेशच्या घरी त्याचे aaji ajoba आले, म्हणजे त्याच्या वडिलांचे आई वडील. दोघे बरेच म्हातारे झाले होते. गावी मोठ्या काकांकडे राहायचे. आज खूप वर्षांनी त्यांना नातवाला भेटायची इच्छा झाली आणि ते आले. ते येणार म्हणून आईची आधीच चिडचिड सुरू झाली होती. राकेशला ते काही आवडलं नाही. कशाला एवढा प्रवास करून इकडे यायची हौस बरं, आपण भेटून येतो ना त्यांना. अगं पप्पांचे आईवडील आहेत ते, मुलाला भेटावंसं वाटणारच ना. मुलं मोठी झाली की आईवडिलांनी मुलाच्या संसारात जीव अडकवू नये. इथे तरी इतके मोठे झाले तरी यांचे फोनवर फोन चालूच. आता तर स्वतः येत आहेत राहायला. हे ऐकून राकेशला धस्स झालं. हेच वाक्य आईने स्वतः अवलंबलं असतं तर. aaji ajoba आले. राकेशला पाहून त्यांनी त्याला कवटाळलं. राकेशनेही त्यांना काही कमी पडू दिलं नाही. आजीचं वय झालं असलं तरी कडक होती ती. दुसऱ्या दिवशी राकेशचे वडील आजीला म्हणाले, अक्का तुझ्या हातचं भरीत, त्याची चव कुणालाच नाही. आज बनव की माझ्यासाठी. कशाला? मी चांगलं बनवत नाही का? ते काही नाही, मी आज मेथी करणार आहे. आजीनं हे ऐकलं आणि तिचा हिरमोड झाला. आजीने माघार घेतली. राकेश चिडला. आई, तू आजीला असं कसं बोलू शकतेस? एक दिवस हे करू दे की तिला. झालं, आईचं परत रडगाणं सुरू. मी बायको आहे त्यांची, माझा काही हक्क आहे की नाही? काय तर म्हणे आईसारखं भरीत जमत नाही मला. मग एवढे दिवस माझ्या हातचं का खाल्लं म्हणावं? आईचा एवढा पुळका होता तर कशाला आणलं मला या घरात? राकेश मटकन खालीच बसला. आजीच्या एका दिवसाच्या राहण्याने आईनं एवढा आकांडतांडव केला. वैष्णवीने तर कितीतरी दिवस आईचा हा दुतोंडीपणा सहन केला होता. एवढं करूनही ती शांत असायची, आहे ते मान्य करायची. आणि आई आपल्या नवऱ्यावर त्याच्या आईनेही हक्क दाखवायचा नाही, हा आईचा हट्ट. आणि सुनेने तसा थोडा प्रयत्न केला तर तिला घरातून निघून जायला भाग पडलं. वातावरण चिघळू नये म्हणून राकेशने आईशी नंतर बोलायचं ठरवलं आणि हेही पक्क केलं की तो आता स्वतःच्या बायकोला कुणाचीही वाट न बघता परत आणायचं. aaji ajoba आणखीन काही दिवस राहणार होते. राकेश सकाळी लवकर ऑफिसला निघून जायचा. त्यातच त्याच्या वडिलांना पाठीचा त्रास सुरू झाला. उठताना बसताना त्यांना आईची मदत लागायची. डायबिटीज असल्याने सकाळी लवकर नाश्ता लागायचा. रोज डबा बनवून बनवून आई वैतागली होतीच. पण मागे मोठ्या टेचात सांगितलं होतं ना वैष्णवीला की आईची माया बायकोसमोर मोठी असते, त्याला धरून चालणं भाग होतं. पण आता आईच्या प्रचंड जीवावर आलेलं. ज्या सुनेला ऐकवण्यासाठी आईने हे सगळे प्रताप केले ती तर निघून गेलेली. आईला समाधान मिळालं. आता डबा देण्यात काही रस उरला नव्हता. तिने राकेशला स्पष्ट सांगितलं, उद्यापासून डब्याची सोय बघ, मला यांच्याकडे बघावं लागतं. राकेशने सुरुवातीला समजावून घेतलं, आईचंही वय होत चाललंय. पण दुसऱ्या दिवशी त्याने पाहिलं, आई सकाळी लवकर उठून बाबांसाठी 2 पोळ्या आणि थोडी भाजी बनवत होती. मग 2 पोळ्या जास्तीच्या टाकायला आईला काय अडचण होती?
राकेशला हा प्रश्न पडला खरा, पण त्याने काही विचारायची हिंमत केली नाही. पण दिवसेंदिवस आईचं खरं रूप त्याला कळायला लागलेलं. वैष्णवी घरात सहन होत नव्हती तेव्हा आईने काय काय नखरे केलेले, माझ्याबद्दलचं प्रेम पार उतू जात होतं, हे सगळं फक्त तिला दाखवण्यासाठी. दुसऱ्या दिवशी राकेश उठला, ऑफिसला जायला निघाला. तेवढ्यात आजीनं हाक दिली, पोरा, डबा केलाय तुझ्यासाठी. राकेशने आजीला पाहिलं आणि त्याला रडू झालं. त्याचे आजोबाही आले. पोरा, कोपऱ्यापर्यंत पायी जातोस ना? आम्ही येतो सोडायला, तेवढंच आमचं फिरणं. दोघेही राकेशला सोडायला स्टॉपपर्यंत चालत होते. दोन पावलं पुढे जाताच आजोबांनी राकेशच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, पोरा एक सांगू? बोला ना आजोबा. या जगात प्रत्येक नात्याला एक मर्यादा ठेवावी. लहानपणी आई वडील, मोठेपणी बायका पोरं, आणि हीच जगाची रीत आहे. पोरं बाळं भाऊ बहीण यांच्यासाठी करावं, पण शेवटी नवरा बायकोसाठी आणि बायकोच नवऱ्यासाठी असते. तुझ्या आईबापाच्या संसारात तुझ्या आजीने कधी काडी घातलेली तुला आठवते का? कारण तिला तिची मर्यादा माहीत होती. आणि तुझ्या वडिलांनी सुद्धा संसारात पडल्यावर प्राथमिकता बायका पोरांना दिली, हे दिसलं नाही तुला? आजीही बोलू लागली, लग्नानंतर फक्त बायको नवऱ्यासाठी आणि नवरा बायकोसाठी असतो, तेव्हा आई वडील भाऊ बहीण ही नाती बाजूला पडतात, त्यात काही गैर नाही. तुझी आईच बघ ना, तुझ्या वडिलांना तिची गरज आहे, तर तुझी आई लेक, त्याचा डब्बा, त्याचं खाणंपिणं सगळं विसरली, कारण तिच्यासाठी तुझे वडील आहेत. तू काय केलंस? राकेश एका जागी स्तब्धच झाला. त्याचे डोळे खाडकन उघडले. आपण काय चूक करून बसलो हे कळलं. आईच्या प्रेमात आंधळ होऊन स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला होता आपण. ऑफिस सुटलं आणि राकेश परतला तो वैष्णवीला घेऊनच. नात सुनेला पाहून आजी आजोबांना आनंद झाला. आईला कळेच ना हे काय चाललंय. काय हे, हिला का घरात आणलंस? मला विचारायचं की काही नाही? aaji ajoba आले आणि मतीच फिरली तुझी. हेच वाक्य मलाही लागू होतं आई. आई दोन पावलं मागे सरकली. होय आई, तुमच्याकडे बघूनच मी वैष्णवीला परत आणलंय कायमचं. माझी बायको म्हणून तिला सगळे हक्क आणि अधिकार आता मिळणार. जर मिळाले नाही तर तू जसं आजीला बोललीस तसं तीही बोलणार. उशिरा का होईना राकेशला उपरती झाली. वैष्णवीने पुन्हा स्वप्न रंगवली. यावेळेस मात्र राकेशने तिला निराश नाही हा केलं. प्रत्येक नातं महत्त्वाचं असतं, प्रत्येकानं ते निभवावं. पण कोणत्या नात्याला कितपत आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करू द्यावी याचं उत्तर मात्र माणसाने स्वतः ठरवावं.